पक्षाची आहे. त्यामुळं आम्हाला तिन्ही पक्षांनी त्यांच्या कोट्यातल्या 4-4 जागा त्या द्याव्या आणि 12 जागा आम्हाला मिळाव्या. आम्ही काय 40-50 जागा काय मागत नाही आहे. आम्ही सुद्धा शेतकरी आहोत, आम्ही कुणबीच आहोत. पण विदर्भामध्ये कुणबी रेकॉर्डला लागलेला आहे, मराठा कुणबी रेकॉर्डला लागलेला आहे, त्यांचे ते ऑटोमॅटिकली आरक्षणाला पात्र आहे. परंतु ज्यांचं कुणबी लागलेलं नाही त्यांना मराठा त्यांना आरक्षण मिळणं थोडं अडचणीचं आहे. म्हणून याच्यातून काहीतरी मध्यम मार्ग काढण्यासाठी प्रयत्न सर्वांनी करणं अत्यंत आवश्यक आहे. पुन्हा पुन्हा जरांगे पाटील यांनी आंदोलनाच्या धमक्या देऊन चालणार नाही. सरकारलाही त्यांनी सहकार्य करणं अत्यंत आवश्यक आहे, कारण त्यांना सहकार्य करण्याची सरकारची भूमिका आहेच आहे. केंद्रामध्ये मी त्यासाठी प्रयत्न करेन आणि मराठा समाजाला कसं आरक्षण मिळू शकेल याचा विचार नक्की आपल्याला करायला काही हरकत नाही आहे. त्यामुळे आता हे विषय आहेत, परंतु या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाला एक 10 ते 12 जागा मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे. रिपब्लिकन पक्षाला एवढ्या जागा मिळाल्या तर महाराष्ट्रामध्ये दलित मतं जी आहेत, आंबेडकरी मतं जी आहेत, बौद्ध मतं जी आहेत, ती मोठ्या प्रमाणामध्ये ट्रान्सफर करण्यासाठी आम्हाला चांगली मदत होऊ शकेल. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र दलित मतं आपल्याला मिळाली, परंतु संविधानाच्या गैरसमजामुळं काही मतं ही आम्हाला मिळू शकली नाही. पण या वेळेला मात्र जी दलित बौद्ध मतं आहे ती मोठ्या संख्येनं आपल्याला मिळतील. कारण नरेंद्र मोदी जे हे संविधान बदलणारे नेते नाही, ते संविधान मजबूत करणारे नेते आहेत. नरेंद्र मोदी हे काँग्रेसप्रमाणे खोटे बोलणारे नेते नाही, राहुल गांधीप्रमाणे खोटं बोलणारे नेते नाही, ते खरं बोलणारे नेते आहे. आणि काँग्रेसला जे 60-70 वर्षामध्ये करता आलं नाही ते मोठं काम विकासाचं नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. इकडे दलित समाजाने लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. बाबासाहेबांचे अनेक स्मारकं पूर्ण करण्याचं काम त्यांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे, होत आहे. हिंदू मिलच्या ठिकाणी जवळजवळ 3700 कोटी रुपयाची जमीन जी आहे ती जमीन या स्मारकाला दिली आणि तिथं भव्य दिव्य असं स्मारक उभं राहत आहे. 2 वर्षामध्ये त्या स्मारकाचं काम पूर्ण होईल. अशी अनेक कामं जी आहेत ती त्यांच्या काळामध्ये झालेली आहे. दलित समाजाने थोडंसं इकडं गंभीरपणे विचार करू या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला मतदान करावं असं आपल्याला आव्हान आहे. आणि या वेळेला महायुती सत्तेवर येईल असा आम्हाला विश्वास आहे. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, आम्ही सगळेजण आम्ही त्यांच्यासोबत आहोत. आणि अजितदादा यांनी बारामतीमधून उभं राहिलंच पाहिजे. जरी लोकसभेमध्ये जरी आपली सीट पडली असली तरी सुद्धा यावेळेला मात्र अजितदादा ते विकास पुरुष आहेत, ते अत्यंत चांगले ऍक्टिव्ह आहेत आणि त्यांना बारामतीचा किल्ला जिंकणं त्यांच्यासाठी फार अवघड नाही. त्यामुळं आम्ही सगळे त्यांच्यासोबत ताकदीने उभे राहू आणि अजितदादांना बारामतीतून आम्ही निवडून आणू. तिन्ही पक्षाला माझं आव्हान आहे की RPIकडे आपण लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. रिपब्लिकन पक्ष छोटा पक्ष असला तरी बॅलन्सिंग असणाऱ्या मतांचा पक्ष आहे, त्यामुळे रिपब्लिकन पक्षाला सन्मान देण्याची जबाबदारी तिन्ही पक्षांची आहे आणि त्यामुळं या निवडणुकीमध्ये नक्की आम्हाला तिन्ही पक्षाला आमचा फायदा होणार आहे. त्यामुळं आम्हाला तिन्ही पक्षांनी आम्हाला चार चार जागा ते द्याव्यात. म्हणजे प्रत्येक मतदारसंघामध्ये माझा पक्ष आहे, माझे कार्यकर्ते आहेत आणि बॅलन्सिंग मतं जी आहे ती माझ्या पक्षाची आहे. त्यामुळं आम्हाला तिन्ही पक्षांनी त्यांच्या कोट्यातल्या चार चार जागा त्या द्याव्या आणि 12 जागा आम्हाला मिळाव्या. आम्ही काय 40-50 जागा काय मागत नाही आहे, पण या तीन पक्ष मोठे पक्ष आहेत, आमचा पक्ष छोटा पक्ष आहे, म्हणून आम्हाला 12 जागा द्याव्यात असा आमचा आग्रह आहे.